बाऱ्हे येथे सरपंच चषक क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धांचा उत्साहात समारोप. बाऱ्हे ग्रामपंचायत बाऱ्हे यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या सरपंच चषक क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धांचा नुकताच मोठ्या उत्साहात समारोप झाला. या स्पर्धांना ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमात सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच बाऱ्हे परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विविध क्रीडा स्पर्धांसोबतच सादर करण्यात आलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थितांची मने जिंकली. युवक, युवती, प्र विद्यार्थी तसेच ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. स्पर्धेमधील विजेत्या खेळाडूंना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस आणि प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात आले. गावातील एकोपा, क्रीडा भवन आणि सांस्कृतिक जतनासाठी अशा उपक्रमांचे आयोजन अत्यंत महत्त्वाचे असल्याचे मत यावेळी मान्यवरांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी ग्रामपंचायत पदाधिकारी, सदस्य, शिक्षक, ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी देशदूतचे पत्रकार श्री नामदेव पाडवी तसेच उत्तर महाराष्ट्र न्यूज चॅनेल आणि जनकल्याण मराठी पत्रकार संघाचे सुरगाणा तालुका अध्यक्ष माननीय श्री पांडुरंग बिरार, प्रतिनिधी, सुरगाणा पेठ यांना हिंदी मराठी पत्रकार संघाकडून जाहीर करण्यात आलेल्या राज्यस्तरीय दर्पण रत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार पत्रकारितेचे जनक दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मलकापूर, जिल्हा बुलढाणा येथे जाहीर करण्यात आला. बाऱ्हे येथे झालेल्या कार्यक्रमात बाऱ्हे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पी एस आय गीते, युवा कार्यकर्ते देविदास गावित, खंबीर नेतृत्व करणारे त्र्यंबक ठेवणे यांच्या शुभहस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमादरम्यान सात ते आठ वर्षांच्या चिमुकल्या मुलींनी सादर केलेल्या गीतप्रस्तुतीने उपस्थितांची विशेष दाद मिळवली. या प्रसंगी बाऱ्हे विभागातील जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांचे मनोबल वाढावे, स्पर्धेच्या युगात त्यांना स्पर्धेची सवय लागावी या उद्देशाने या स्पर्धा आयोजित केल्याचे देविदास गावित यांनी म्हटलं आहे. या कार्यक्रमास कार्यकर्ते भास्कर वारडे, हुशार देशमुख, रमेश जाधव, वसंत वारडे, सूर्यकांत जाधव तसेच ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगेश महाले यांनी केले. सरपंच चषकावर जिल्हा परिषद बाऱ्हे शाळेने आपले नाव कोरले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, प्रतिनिधी, सुरगाणा पेठ. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, M D medicine, D N B nephrology, E S C nephrology, European Renal Association, E D T A, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे.
Shirdi Kopargaon road, Kokamthan, Kopargaon. Number.